लातूर शहरात दामीनी पथकाच्या तात्काळ मदतीमुळे मुलीवर अतिप्रसंग टळला. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 18/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास दामिनी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना एका सतर्क नागरिकाने फोन करून एक कॉलेजची मुलगी रडत असून एक मुलगा तिला चाकूने हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणत त्या मुलाने त्या मुलीला एका हॉटेलमध्ये नेले असल्याची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून माहिती प्राप्त होताच 7 ते 8 मिनिटांमध्ये दामिनी पथकाने सदर ठिकाणी जाऊन पीडित मुलगी व आरोपी मुलास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे हजर केले. पीडितेकडे घटनेच्या अनुषंगाने विचारपूस केली असता तिने सांगितले की, आरोपी विशाल बाळासाहेब केकाण, राहणार केकानबाडी, तालुका केज, जिल्हा बीड हा पीडितेस व्हॉट्सअप व फोनद्वारे कॉल व मेसेज करून त्रास देत असून आजही त्याने माझा जीव देतो असे म्हणून इमोशनल ब्लॅकमेल करून अक्षय स्विमिंग पूल जवळ, अंबाजोगाई रोडवर बोलावून घेऊन माझे तुझ्यावर प्रेम आहे, मी रूम बुक केली असे म्हणून तिच्या हाताला धरून तू माझ्या सोबत चल नाहीतर मी हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणून शिवीगाळ करून धमकी देऊन तिला हॉटेलमध्ये घेऊन जात होता असे सांगितले. यावरून पीडितेचा सविस्तर जबाब नोंदवून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 445/2026, कलम 74, 75, 78 2, 79, 352, 351 2 BNS अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया केंद्र या करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.